स्थानापन्न झालेले आहेत. मुरुड तालुका आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
हे बघ.
शरद भाऊ कापूकर इकडे या. शरद भाऊ.
शरदभाऊ कापूकर जरा कृपया समालोचन कक्षामध्ये या. शरदभाऊ कापूकर इथे पाहुण्याचं स्वागत करायचं आपल्याला. शरदभाऊ कापूकर.
नाही, थांब.
मयुरेश घरात आपले वाट पाहत आहेत. दोन्ही संघ मैदानावर हजर आहेत. सुदर्शन बनगे, राहुल पिसाट, राजू हे आमचे प्रमुख पाहुणे आहेत. त्यांचं सुद्धा आम्ही मंडळाच्या वतीने, लक्ष्मण धुळेकर हे सुद्धा आमचे प्रमुख पाहुणे आहेत.
अरे बाबू नल.
अमूल्य वेळ काढून त्यांनी सुद्धा इथे उपस्थिती दर्शवली आहे. त्यांचं सुद्धा स्वागत शरद भाऊ पुष्पार्पण करतील. धन्यवाद.
मोरून निघालतो.
आणि या कबड्डी सामन्यासाठी एक दानशूर व्यक्तिमत्व असणारे पंचक्रोशी तर्फेचे उपाध्यक्ष, कित्येक वर्ष तर्फेचे उपाध्यक्ष आहेत ते श्री नारायण दामोदर बाके यांच्याकडून आमच्या मंडळासाठी पाच हजार एक रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचे सत्य आहे. श्री नारायण दामोदर बाके यांच्याकडून आमच्या मंडळाला पाच हजार एक रुपयाची देणगी गेलेले आहे. मंडळ त्यांचं सत्य आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. सौ वृषाली विनोद नवगरकर, ऊसरोली ग्रामपंचायतीचे माजी सदस्य, यांचे प्रमुख पाहुणे विनोद नवगरकर, त्यांच्या पत्नी वृषाली विनोद नवगरकर यांच्याकडून या कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपयाची देणगी गेलेले मंडळ त्यांचं सत्य आहे. एक हजार एक रुपयाची देणगी गेलेले आहे. सॉरी, वृषाली विनोद नवगरकर यांच्याकडून आमच्या मंडळाला एक हजार एक रुपयाची देणगी गेले. मंडळ त्यांचे सत्य आहे. धन्यवाद, धन्यवाद. तसेच आतापर्यंत या मंडळाला ज्यांनी ज्यांनी आर्थिक स्वरूपात किंवा बक्षिसांच्या स्वरूपात ट्रॉफी असो द्या, ज्यांनी ज्यांनी आम्हाला या मंडळावर दिलेलं आहे त्यांचं मी मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. तसेच ज्यांचं ज्यांचं स्वागत करायचं राहून गेलं असेल त्यांचं सुद्धा मंडळाच्या वतीने सार्थक स्वागत करतो. हॅलो.
दोन्ही संघ तुल्यबळ संघ आहेत. दोन्ही संघाकडे आकर्षक प्लेअर आहेत, चढाईपटू आहेत, चांगले पकडपटू आहेत. प्रेक्षकांना एक चांगली झुंज पाहायला मिळणार आहे. रात्रीचे बरोबर साडे दहा वाजत आहेत आणि अजून या प्री क्वार्टर मधले पाच सामने, सेमीफायनलचे दोन सामने आणि फायनलचा एक सामना, असे एकूण आपल्याला आठ सामने उरकायचे आहेत. तेव्हा कृपया सर्व संघांना विनंती आहे, वेळेत हजर व्हा आणि आपण वेळेत हे सामने उरकूया अशी सर्व संघाला विनंती करतो. आणि इकडे रातवडकर
इकडे दिसतच नाही.
रातवडकर रात्रीवर ज्यांचा प्रबळ असा सामर्थ्य आहे, रातवडकर सुंदर खेळ करतायत. ओ, त्याने हात हवेत उंच करून सांगितलंय की मी गडी बाद केला आहे आणि येथे बसलेले जाणकार प्रेक्षक त्याचं टाळ्या वाजवून कौतुक करतायत, अभिनंदन करतायत. आपल्या संघासाठी चांगली कामगिरी बजावत आहेस रातवडकर. निश्चितच सहजीवन दोडकूले संघासाठी एक महत्वाची भूमिका बजावत आहेत आणि ही भूमिका निश्चितच या संघाला विजयाकडे नेते की आपल्या फार फार महत्वाचं आहे. दहा नंबरचे खेळाडू अतिशय सुंदर चढाई आहे. उसळी संघ देखील काही कमी नाही आहे. तर तुम्हाला माहिती असेल, उसळी संघाचा पूर्वी एक संघ होता, जवळजवळ वीस ते पंचवीस वर्षापूर्वीचा संघ मला अजून आठवतोय, आदर्श क्रीडा मंडळ उसळी संघ. आणि त्या संघाचे संघनायक होते त्यावेळचे डॉक्टर सिराज हसवारे. डॉक्टर सिराज हसवारे यांचा खेळ त्यांनी पाहिला असेल तर निश्चितच आठवण होत असेल, काय जबरदस्त प्लेयर्स होते.
दर दर दरवर्षी नाव येते शिराचं.
त्यांच्या समेत त्यांचे बंधू इक्बाल हसवारे, मामूद गलटे, शौकत गलटे, शकील कादिरी, नंतर फैरोज हसवारे ही सर्व मंडळी त्यांच्या संघामध्ये होती.
बास करा दो रोज रोज रोजच्या ऐकता नाव हा.
अतिशय झुंजार अशी खेळ त्यावेळची त्यांच्या प्रसिद्ध होती. उसळी तिकडे मराठी शाळेच्या आजूबाजूला तिथे स्पर्धा व्हायची. त्याच्यानंतर जवळजवळ पस्तीस वर्षापूर्वी येथे भव्य दिवसाचे सामने मजगावमध्ये झाले होते. मजगाव ग्रामपंचायतीच्या वतीने आपली जी ते जी नवीन ग्रामपंचायतची इमारत आहे त्यावेळेला जुनी इमारत होते, त्या ग्रामपंचायत समोर आणि पाठीमागे असे दोन ग्राउंड होते आणि तिथे मुंबईमध्ये काही संघ दाखल झाले होते. अतिशय मोठी स्पर्धा त्यावेळेला भरवण्यात आली होती जवळजवळ चाळीस वर्षापूर्वी. आणि इकडे पुन्हा एकदा रातवडकर सुंदर चढाई करतायत. गडी बाद करण्याचा आटोकाट प्रयत्न होतोय, पण ह्यावेळेला मात्र कुठल्या प्रकारचा धोका पत्करण्यास तयार नाही. जर्सी क्रमांक टेन आपल्याला माहिती आहे क्रिकेटमध्ये सचिन तेंडुलकर यांच्या
हा हा
सचिन तेंडुलकरकडे ही दहा नंबरची जर्सी असायची आणि हाच क्रमांक या प्लेयर्सकडे त्यांनी बोनस गुण वसूल केला आहे. क्रिकेटमध्ये तेंडुलकर आणि इकडे जर्सी क्रमांक टेनचे उसळी संघाचे खेळाडू आणि इकडे शुभम घरात शुभ संकेत घेऊन आपल्या संघासाठी अतिशय मजबूत खेळी सुंदर अशा पदुदारीचा नमुना पेश करतात. आपली तब्येत अतिशय चांगल्या प्रकारे राखलेली आहे, फिट आहे कबड्डीसाठी, जसं शरीर हवं आहे तसं त्यांचं शरीर असते आहे. असे हे शुभम घरात अतिशय जोरदार आक्रमक पवित्रा करतात, परंतु हा पवित्रा मात्र त्यांचा निष्फळ ठरलेला आहे. पुन्हा एकदा दहा नंबरचे प्लेयर्स पुन्हा पुन्हा वारंवार चढाई करतायत. राज जर्सी क्रमांक दहा राज गुंड कबड्डीवर गुंड गेले आहे आणि एक इथे कॅट इथे कबड्डीचा खेळ पाहण्यासाठी उत्सुक आहे. पुन्हा एकदा सहजीवन दोडकुले संघाचा हा प्लेअर उत्साही खेळाडू आहे, अतिशय जोरदार खेळ करतोय आणि हा त्यांनी सहज इशारा केलाय की मी एक प्लेअर बाद केलाय, परंतु पंचांचा इशारा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत मात्र हा जो प्लेअर आहे तो सज्ज असणार.
चालू सामना झाल्यानंतर होणारा सामना पुढील सामना आहे वादळ खारीकवाडा अ. या पुढील सामना वादळ खारीकवाडा अ विरुद्ध वाघदेवी मने. पुढील सामन्यासाठी तयार करा वाघदेवी मने विरुद्ध वादळ खारीकवाडा. बंधू मंगेश समाने कुठे असाल तर मंदिरामध्ये आपण जायचं आहे. मंगेश समाने शरद भाऊ आपल्या मंदिरामध्ये वाट पाहत आहेत.
आणि पुन्हा एकदा रातवडकर यांचे देखील जर्सी क्रमांक आहे दहा, सुंदर खेळ करतायत. एक वेळचा महेश पाटील यांचा संघ पूर्वीचा होता, महेश पाटील, शैलेश पाटील, भालचंद्र पाटील अशी महत्वाची फळी त्यावेळेला या सहजीवन दोडकुले संघाकडे होती. नितेश मिटकर यांच्याकडून सहजीवन दोडकुले संघाला शंभर रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. अक्षयला, सहजीवन दोडकुलेचे अक्षय यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे. सहजीवनचे अक्षय यांच्यासाठी शंभर रुपयाचं बक्षीस.
डिक्लेअर झालेला आहे. प्लेयरचा तिथे दुखापत पोचली. मध्ये सुदर्शन बंडे स्वतः पंचांची कामगिरी बजावत आहेत. त्यांनी मात्र या प्लेयरचा व्यवस्थित केले, ठीक केलं आहे आणि पूर्णपणे फिट आहे असं त्यांनी त्यांना सांगितलेलं आहे. पुन्हा एकदा राज
एकटाच होता.
जय हनुमान उसळी संघाचा हा प्लेअर अतिशय सुरेख खेळतोय.
सुरेख.
उसळी संघ उत्कृष्ट संघ आहे. अलीकडे हा देखील संघ नावाजलेला आहे. बऱ्याचशा स्पर्धांचा अनुभव आणि बरेचसे किताब, बरीचशी बक्षिसं त्यांनी आपल्या खात्यामध्ये जमा केले आहेत. आणि इकडे पुन्हा एकदा शुभम घरात
नाका मारल.
अतिशय जोरदार खेळी मजबूत बांधायचे शुभम.
असा काय लागला इथला व्हिडिओ?
आणि इकडे मात्र पाहूया पंचांच्या इशाऱ्याची वाट पाहावी लागेल. डिफेंडर हे बाद झालेले आहेत. रेडर सेफ आहे. पुन्हा एकदा अतिशय सुंदर खेळी, हात जमिनीवर सरसावीत मध्यवर्ती गडी बाद करण्याचा प्रयत्न होतोय.
सर्व संघाला एक सूचना आहे की हा जो चार फुटाचा फिरता चषक आहे विकास पाके पुरस्कृत, तो यावर्षी जो कोणताही संघ प्रथम क्रमांक पटकावेल त्याला तो कायमस्वरूपी देण्यात येणार आहे फिरता चषक. हा चार फुटाचा जो समोर चार फिरता चषक आहे मोठा विकास पाके यांनी दिलेला, तो यावर्षी इथे जो प्रथम क्रमांक संघ पटकावेल त्या संघाला तो कायमस्वरूपी देण्यात येईल. त्याचप्रमाणे मंडळाकडून प्रथम क्रमांकाची ट्रॉफी ठेवलेला आहे तो सुद्धा त्यांना देण्यात येईल. एकंदरीत प्रथम क्रमांकाला ते दोन चषक मिळतील यावर्षी. पाहूया थोड्याशा वेळानंतर कोणता संघ अंतिम विजयीपर्यंत जातो, कोण मजल मारतोय आणि कोण दोन्ही हात आकर्षक चषक प्राप्त करतोय.
पुन्हा एकदा जर्सी क्रमांक दहा. आणि यावेळेला मात्र सुंदर अशी साखळी आहे. या साखळीतून मात्र हे प्लेअर निसू शकत नाहीत आणि खेळ मध्यंतरासाठी थांबलेला आहे.
Half time.
छोटीशी विश्रांती, मध्यंतरासाठी सामना थांबलेला आहे. हा या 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 या
ठिकाणी जेव्हा एखाद्या स्पर्धेला भेट देतात तेव्हा निश्चितच त्या आगमन अतिशय आनंदमय वातावरणामध्ये सन्माननीय बंडा साहेबांचा आम्ही इथे नुकतंच इथे स्वागत करतोय. यथोचित स्वागत त्यांचा नंतर होणारच आहे. परंतु अशी मोठी माणसं जेव्हा या स्पर्धेला उपस्थित असतात तेव्हा मात्र आमच्या आमची निश्चितच मान आणि शान उंच होत असते.
विकास पाके एक श्रीफळ सुद्धा आणायचा आहे. विकास पाके
गरम करायला पाहिजे पाठ मागणं गरम करायला पाहिजे होतं.
कोणा पाटणा कोणाचा गरम कर.
कोण गरम करा जाकेट माहिती आहे अजून.
जाकेटात गरम झालं हो, आता काढले ना जाकटा.
हो.
हम्म जा मग तिथं.
ती मॅच मस्त झाली हो मगाची.
गंडोऱ्या
मगाची मॅच खतरनाक झाली. राहून
गरमच ना अजिबात झालं. काय केलं नाही एक ही पहिलीच खेळतात.
काय नाही, एक पण नाही पकड झाले.
काल पण नाही खेळलं, एक पण राऊंड नाही खेळलं नाही, पहिलाच राऊंड आहे हा.
वेदानी कसं बोनस प्लस वन पॉईंट
हं. त्याला शिक्षण ठेवलंय.
वेदान त्यांना वाटतं जिंकू तेव्हा ते असते असते खेळतो. नंतर अंगाशी यायला सगळं, नंतर अंगाशी याल, नंतर अंगाशी यायला सगळा. बघ असते असते असं खेळलं तर राज
हा नाही, हा, तसंच आहे. या कोण खेळला? काय खेळला काय? फायनल आता फायनल तुम्हाला कोण आहे? हा, जाकटाच आहे तो अजून. कोचांचा आवाज मागणं अजिबात एक शब्दाच आहे नाही.
त्यांना कोणच सांग, कोणच नाही.
बोलत ना, जाकटच आहेत ते. नाही तर किती कोंबड असत.
रेडर नाही आहे.
सगळं आहेत, कोण नाही. अरे काय कोपत बघू नुसतं.
सन्माननीय विजय कुमार देशमुख साहेब,
होऊन लागतात त्यांना मागणं.
मग कोणच नाही, कोणच नाही धावत तिथं, सगळे गप आहेत.
पोलीस निरीक्षक, पोलीस स्टेशन मुरुड यांचे इथे आगमन आणि उपस्थिती या स्पर्धेसाठी निश्चितच कौतुकास्पद आहे. आमच्या मजगावसाठी अभिमानाची गोष्ट आहे. अशा मोठ्या व्यक्ती जेव्हा आमच्या या स्पर्धेचा सहभागी होतात, उपस्थिती दर्शवतात, तेव्हा मात्र आमचा आनंद हा द्विगुणित होत असतो. आणि म्हणून अशा मोठ्या माणसांचं, मोठ्या व्यक्तींचं आदरातिथ्य करणं हे आमचं कर्तव्य आहे. आणि इकडे अतिशय सुंदर अशी चढाई, हवेमध्ये उंच झेप घेत पंचांना इशारा केला की मी गडी बाद केला. जय हनुमान ऊसरोली संघ, संजीवन दोडकूले संघ, दोन्ही संघ अतिशय तुल्यबळ संघ आहेत.
पॉइंट हाणतील तेव्हा कुठं गरम होतील ते.
पण निश्चितच ही जी स्पर्धा आहे मैत्रीसाठी स्पर्धा आहे, जेणेकरून या पंचक्रोशीतील सर्व प्लेयर्स आणि सर्व माणसं एकत्र यावेत, एकोप्याचे आणि प्रेमाचे संबंध निर्माण व्हावेत, या दृष्टिकोनातून ही स्पर्धा प्रत्येक वर्षी इथे आम्ही आयोजित करत असतो.
<laughs>
हे आमच्या मंडळाचं चव्वेचाळीस वर्ष आहे. सातत्याने ही स्पर्धा कुठल्या प्रकारचा व्यत्यय न होता अतिशय शिस्तबद्धपणे पार पडत असते. हे ह्या स्पर्धेचं फार मोठं वैशिष्ट्य आहे.
त्यात बघ असं दिसते क्लिअर माझ्यात बघ,
या मुरुड तालुक्यामध्ये कबड्डीला खऱ्या अर्थाने ह्या स्पर्धेने सुरुवात होत असते.
तरी मी युट्यूबला फेमस आहो.
पहिली स्पर्धा मजगावची म्हटल्यानंतर मकर संक्रांतीचं औचित्य साधून दोन दिवस या पंचक्रोशीमध्ये एक आगळं वेगळं वातावरण असतं, सर्व माणसे आनंदात असतात.
त्याचे मोबाईल बघ असं दिसतंय आणि माझे बघ, तरी पण युट्यूबला अपलोड काय नाही फायदा.
दोन दिवस सुट्टी घेतात, कामाला रजा देतात, पण या स्पर्धेसाठी मात्र आवर्जून उपस्थित राहतात.
सार्थक सार्थक काय खावल्या कोणचा मोबाईल आहे?
आणि म्हणून या सर्व प्रेक्षकांचं देखील आम्ही मनापासून कौतुक करतोय, त्यांना धन्यवाद देतोय. जे प्रेम हे पंचक्रोशीतील आणि पंचक्रोशीच्या बाहेरील प्रेक्षक आम्हा मजगावर या कबड्डी स्पर्धेवर दाखवित आहेत आणि असंच प्रेम सातत्याने त्यांचा आमच्या राहो अशी मी त्यांना विनंती करतोय. आणि इकडे पुन्हा एकदा उसळी संघ, जय हनुमान संघ उसळी अतिशय आकर्षक खेळ करण्यामध्ये वाकपड उसळी संघ अतिशय सुंदर खेळ करतोय. डाव्या कोपऱ्यामध्ये चढाई, मध्यवर्ती गडी पथकाचा प्रयत्न फसलेला आहे.
हा काय ठुकतोय कोणचा या हाडव
रिक्त हस्ते परतण्याच्या इराद्यामध्ये परतलेले आहे. आणि पुन्हा एकदा इकडे शुभम घरात कबड्डीचा दम धरत गेले आहेत. घरात जर्सी क्रमांक अकरा.
मग काय
पण आपल्या संघासाठी त्यांची कामगिरी मात्र तेवढी प्रभावी ठरलेली नाहीये. प्रत्येक चढाई त्यांची निश्चय होत आहे. चढाईमध्ये गुण वसूल करणं आवश्यक आहे, पण तसा तसा प्रयत्न त्यांच्याकडे होत नाही. इकडे शेवटचे पाच मिनिटं शिल्लक आमचे पंच,
चालू सामन्यात शेवटची पाच मिनिटं असताना सामना संपायला दोन्ही संघांकडे समान गुण आहेत, याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. सामना संपायला शेवटी पाच मिनिटं असताना दोन्ही संघ समान गुणांवर आहेत, त्याची दोन्ही संघांनी नोंद घ्यायची आहे.
याचा अर्थ पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपल्याला चांगला खेळ पाहायला मिळेल. निश्चितच प्रेक्षक रात्री चित्तावर न आवश्यक आहे ते वातावरण येथे सज्ज आहे. आणि पुन्हा एकदा खेळायला सुरुवात. जर्सी क्रमांक चार डाव्या कोपऱ्यामध्ये हलकीशी चढाई आव्हान करतायत, सांगतात की तुम्ही मला पकडा, परंतु तसं काही घडत नाही. शेवटची चार मिनिटं शिल्लक. पंच सुदर्शन बंडगे, सुधीर बंडगे, अतिशय अनुभवी पंचांची जोडी ही आमच्या या मंडळाला या स्पर्धेसाठी लाभलेली आहे. त्यांचं निश्चितच कौतुक करावं लागेल. ज्या पद्धतीने त्यांनी जे निर्णय दिले आहेत कौतुकास्पद आहेत. अटीतटीच्या सामन्यामध्ये त्यांची कामगिरी निश्चितच वाखाणण्यासारखी झालेली आहे. आणि पुन्हा एकदा इकडे हा प्लेअर सुंदर खेळ करतोय, जर्सी क्रमांक ट्वेल्व, सुंदर खेळ, परंतु गडी बाद करण्यात अपयश. शुभम आपल्या संघासाठी शुभ संकेत, याचा अर्थ त्यांनी गडी बाद करणं फार महत्वाचं आहे. तूर्त तरी दोन्ही संघ समान गुणांवर आहेत.
कशाला टाय जिंकायला पाहिजे. दुर्वेश एक पण नाही पकड गेला.
प्रयत्न होतोय, परंतु प्रयत्नाला मात्र अपयश आहे.
पुढील सामना वादळ खारीपाडा विरुद्ध वाघदेवी नेने. पुढील सामन्यासाठी आपण तयारीत राहा.
हो काक्या हो. किती मिनिटं बोललेला? पाच मिनिटं ना.
तीन मिनिटं.
किती लीड काय आहे?
निश्चित सांगू शकत नाही या दोन संघांपैकी कोणता संघ.
पण गावातला आहेत ना.
गावात नाही पण तो गावाला कमी ना आम्ही
थोडासा विचार केला पुन्हा एकदा जर्सी क्रमांक नऊ, एक उंच पुरा, ताकद कमी, विश्वास जास्त, उत्साही खेळाडू, चपल, चणाक्ष, चतुर असे सर्व गुण कबड्डीला आवश्यक असे सर्व गुण संपन्न असा प्लेयर.
तुम्ही एवढं हलताव का रे? वातारताव का? म्हातार झालं
खेळाडूची दोन मिनिटं शिल्लक असा पंचांचा इशारा.
गप बसायचा नुसतं हालत आहे.
ढोकरे बाबा आहे ना, गेलतास का ना आता
ते का आता अलिबागला आलो तिकडनं अलिबाग.
दोन्ही संघ हे सुरक्षित खेळत आहेत, सावध पवित्रा
तुला पण
ढबले बाबा कोण?
आहे,
तुझ्या ढोकळ्यावरीला
हा
कारण त्यांना माहिती आहे की हा महत्वाचा सामना आहे.
आता अलिबागला काय
या सामन्यानंतर आपल्याला सेमीफायनलमध्ये प्रवेश करायचा आहे.
सगळी सगळीकडे फिरायचा
नाही नाही पगार भरला काय
या दृष्टिकोनातून दोन्ही संघ सावध खेळी करतायत, सावध पवित्रा आहे.
नाही, पगार असा नाही रे. चालेल.
आणि यानंतर
तो आतमध्ये काय ना काय बोलून त्याला ऐकणारच नाही.
राजेश गुंडे यांच्याकडून सुद्धा या स्वरूप पन्नास रुपयाचे दोनशे रुपयाचं बक्षीस.
आता
सिद्धेश्वर सिटी यासाठी शंभर रुपये अडीचशे रुपयाचं बक्षीस यशच्या खात्यात जमा आहे.
नाही बघ ना इकडे कोण.
आणि पुन्हा एकदा आणि आता मात्र जर्सी क्रमांक दहा थोडासा खेळाचा एक भाग असतो. जेव्हा संघ आघाडीवर असतो तेव्हा मात्र वेळ घ्यायचा असतो आणि तशा प्रकारचा एक प्रयत्न आणि एक सावध पवित्रा जर्सी क्रमांक दहा.
संघाचा खेळ.